भारतीय ग्रंथालय शास्त्राचे जनक पद्मश्री डॉक्टर S.R. Ranganathan यांच्या प्रतिमेस मी सर्वप्रथम अभिवादन करतो. महाराष्ट्र शासनाचा उच्च व तंत्र शिक्षण विभाग, ग्रंथालय संचालनालय महाराष्ट्राचे मुंबई यांच्या अंतर्गत कार्यरत असलेल्या जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय सोलापूरच्या वतीनं आज सोलापूर नगरीमध्ये सोलापूर ग्रंथोत्सव 2024चे उद्घाटन या ठिकाणी संपन्न होत आहे. आज सकाळी संगमेश्वर महाविद्यालयातून या ग्रंथोत्सवानिमित्त भव्य ग्रंथदिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यामध्ये काही शाळेंचा विद्यार्थी, आपले ग्रंथालयाचे पदाधिकारी, कर्मचारी, कार्यकर्ते आणि इतर सुद्धा मंडळी या कार्यक्रमाला उपस्थित होते. त्या ग्रंथदिंडीचं उद्घाटन आपल्या जिल्ह्याच्या उपजिल्हाधिकारी तथा सदस्य सचिव मराठी भाषा अधिकारी अंजली मोरड आणि जिल्हा कोषागार अधिकारी रणजित कदम यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हे संपन्न झाले. आणि आज या ठिकाणी आता आपण या शिवछत्रपती रंगभवनमध्ये हा ग्रंथोत्सवाचा उद्घाटन समारंभ या ठिकाणी संपन्न होत आहे. या उद्घाटन कार्यक्रमाचे अध्यक्ष सुप्रसिद्ध, मागच्या साईडला आवाज येतोय, कृपया आवाज करू नये. या कार्यक्रमाचे अध्यक्ष सुप्रसिद्ध कवी, ज्यांची कविता आपण सर्वजणांनी यूट्यूबवर ऐकली असेल, गुणगुणली असेल, बऱ्याच जणांच्या ती खूप सरांच्या पाठसुद्धा आहे की दुःख अडवायला उंबरासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. आता सध्या वनव्याचा सीझनच सुरू झालेला आहे आणि असा आपल्याला गारवा देण्यासाठी इथं अनंत राऊत अकोल्याहून इथं आलेले आहेत, त्यांचा आपण टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. त्यासोबतच अत्यंत कमी वयामध्ये साहित्यिक निर्मिती करून साहित्य अकादमी पुरस्कार त्यांच्या साहित्याला मिळाला असे मान्य श्री देवदासजी सौदागर हे या ग्रंथोत्सवाचे उद्घाटक आहेत, त्यांचं सुद्धा आपण टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेल्या सहाय्यक ग्रंथ संचालक पुणे विभागाच्या आमच्या मार्गदर्शिका आदरणीय श्रीमती शालिनी इंगोले मॅडम, दैनिक लोकमतचे निवासी संपादक मान्य श्री सचिनजी जवळकोटे सर, मान्य श्री डॉक्टर शिवाजीराव देशमुख सर साहित्यिक, आमचा त्यांच्या आधीपासून धाराशिवला असतानापासून तर त्यांचा आमचा ऋणबंध आहे. या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले या जिल्हा ग्रंथालय संघाचे अध्यक्ष मान्य श्री विजयकुमारजी पवार सर, उपाध्यक्ष मान्य श्री पांडुरंगजी सुरवसे, कार्यवाह मान्य श्री साहेबरावजी शिंदे आणि ज्यांच्या मार्गदर्शनामध्ये ही सोलापूर जिल्ह्याची ग्रंथालय चळवळ अत्यंत समृद्धीकडे वाटचाल करत आहे, असे ग्रंथमित्र मान्य श्री कुंडलिकजी मोरे, या कार्यक्रमाला उपस्थित सर्व साहित्यिक मंडळी, आमच्या जिल्हा या ग्रंथ समितीचे सर्व सन्माननीय सदस्य आणि आपल्या सोलापूर जिल्ह्यातून आलेले सर्व सार्वजनिक ग्रंथालयाचे पदाधिकारी, कर्मचारी, कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो, ग्रंथोत्सवाचा उद्देशच असा आहे की ग्रंथ घटकाशी संबंधित, ग्रंथाशी संबंधित जे काही घटक असतील, मग ते लेखक असतील, साहित्यिक असतील, वाचक असतील, प्रकाशक असतील, विक्रेते असतील, पत्रकार असतील, विद्यार्थी असतील, जे काही आपले एकूणच घटक असतील त्या सगळ्यांचा 2 दिवसामध्ये एका छताखाली त्यांचे सर्वांची भेट घडून यावी, विभिन्न कार्यक्रमातून एक ज्ञानाची मेजवानी मिळावी. त्याबरोबरच 2 दिवस या ठिकाणी ग्रंथ विक्रीचे स्टॉल, त्यामध्ये शासकीय मुद्रणालय पुण्याचं सुद्धा स्टॉल आलेले आहेत, सांगलीचे आहेत, आपल्या जिल्ह्यातील आहेत. अत्यंत कमी किमतीमध्ये पुस्तकं, अगदी ज्याला आपण ऑथराईज माहितीचे पुस्तकं असतो शासकीय मुद्रणालयाचे, ते सुद्धा स्टॉल आलेले आहेत. उद्देश हाच आहे की यातून वाचन संस्कृतीला बळकटी मिळावी, लोकांमध्ये वाचन संस्कृतीची रुजवण होऊन आज जी आपण वाचन संस्कृतीविषयी बोलतो की वाचन संस्कृती लयात चालली की कमी झाली काय, त्यासाठी हा ग्रंथोत्सव या वाचन चळवळीला समृद्ध करणारा, बळकटी देणारा आहे. म्हणून विभिन्न कार्यक्रमाचं यामध्ये आपण आयोजन केलेले आहे. परिसंवाद आहे, कवी संमेलन आहे, कथाकथन आहे आणि याबरोबरच आपण या ग्रंथोत्सवामध्ये सोलापूर जिल्ह्यातील तालुक्यामधले जे ग्रंथालय आहेत त्या ग्रंथालयाचे जे वाचक असतात, वर्षभर जे पुस्तक वाचतात, असे उत्कृष्ट वाचक सुद्धा आम्ही तालुका ग्रंथालयांना निवडायला सांगितलेले आहे. त्यांचा सुद्धा जिल्ह्याच्या या ग्रंथोत्सवामध्ये त्यांचा सत्कार झाला तर त्यांना सुद्धा प्रेरणा मिळेल आणखी की आपला वाचनाबद्दल सत्कार जिल्ह्याच्या ग्रंथोत्सवामध्ये होतोय, ही एक प्रेरणादायी बाब हे सुद्धा आम्ही या ठिकाणी करतोय. त्यासोबतच काही वाचन संस्कृतीसाठी काम करणारे जे मंडळी आहेत, ज्यांना आम्ही वाचन संस्कृती संवर्धक म्हणतो, त्यांचा सुद्धा सत्कार करतोय आपण. त्यामध्ये आपल्या माढ्यामधले असतील फ्रेंड्स सलून चालवणारे श्री कैलास काटकर असतील, आमचे मैंदर्गीचे मड्याळ सर असतील, हे जे काही काम करतात त्यांचा सुद्धा सत्कार करतोय. त्यासोबतच सार्वजनिक ग्रंथालयाचे पुरस्कार मिळालेले ग्रंथपाल असतील, कार्यकर्ते असतील, ग्रंथालय असतील शासनाचा, त्यांना सुद्धा आम्ही सन्मान करणार आहोत. म्हणजे एकूणच हा जो कार्यक्रम आहे 2 दिवसाचा, यामध्ये आपण सगळ्यांचं या वाचन संस्कृतीला समृद्ध करणारे, बळकटी देणारे या सगळ्यांचा सन्मान आणि सगळ्यांचा सहवास या 2 दिवसामध्ये लागणार आहे. मला अधिक आपल्याशी बोलता येईल, पुन्हा आपल्याला इतर मान्यवरांचा ऐकायचं आहे.
विशेषतः आपल्याला सौदागर सर, राऊत सर, राऊत सरांचं तर आमचं मागच्या वर्षी आम्ही सोबत होतो. एक सांगू नये पण सांगावंसं वाटते की मागच्या वर्षी आम्ही दोघं अनंतराव सर आणि मी आम्ही नागपूरला कॅन्सर हॉस्पिटलमध्ये 4-5 दिवस होतो. त्यांचे वडील आणि माझी मोठी बहीण तिथंच एका ठिकाणी ट्रीटमेंट सुरू होती आणि आम्ही तिथं 4-5 दिवस सोबत होतो. तेव्हा पेशंट जे भोगते ते बघितलेच आम्ही, पण सोबतच्यांना सुद्धा किती हे होतं ते तो बघितला. तेव्हा आमच्या चर्चा झाल्या, तेव्हा बघितलं की खरंच अगदी सगळ्या गोष्टी तुच्छ वाटतात. इतकं तो वेदनादायी प्रसंग आम्ही दोघांनी सुद्धा त्या मागच्या वर्षी 4-5 दिवस सोबत होतो. आज बऱ्याच दिवसानंतर पुन्हा त्यांची भेट व्हाय, त्यांचं सुद्धा आपल्याला ऐकायचं आहे. खूप चांगलं या ठिकाणी लोकांचं आपल्याला ऐकायचं आहे. मी पुन्हा तुमच्या सर्वांना विनंती करतो की दोन्ही दिवस या ग्रंथोत्सवामध्ये आपण हिरिरीने सहभाग घ्यायचा आहे. दोन्ही दिवस उपस्थिती म्हणजे आता बंधनकारक करावं असं म्हणणं मला चांगलं वाटणार नाही, पण सगळ्यांनी उत्स्फूर्त आपण यामध्ये आपण यावं. आपल्या ग्रंथालयासाठी प्रत्येकाने प्रत्येक स्टॉलवरून पुस्तकाची खरेदी करावी. आम्ही ते तपासणी बघूया. आता हे बघूया बंधनकारक ह्या गोष्टी शासनाच्या, पण ह्या गोष्टी आपण करायला पाहिजे, ह्या आम्हाला सांगण्याची गरज नको. तर आपण सगळ्यांनी ग्रंथ खरेदी करावे, या कार्यक्रमाला उपस्थित राहावं. याच्यानंतर आपल्या सगळ्यांची भोजनाची सुद्धा आज आणि उद्या व्यवस्था केलेली आहे. तुमची पूर्ण आम्ही काळजी घेतलेली आहे. तुम्ही दोन्ही दिवस या ग्रंथोत्सवाचा आपण लाभ घ्यावा. अधिक न करता मी पुन्हा सर्व मान्यवरांचं स्वागत करतो, तुमचं सुद्धा मनपूर्वक स्वागत करतो आणि माझं लांबच चाललेलं प्रास्ताविक या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद.